येवला तालुक्यात विविध ठिकाणी महाशिवरात्री उत्साहात साजरी. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी येवला तालुक्यातील भाविकांनी महाशिवरात्रीचे महत्त्व साधून अनेक शिवालयांमध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. पाटोदा येथील रामेश्वर शिवारामध्ये भाविकांची सकाळीपासून गर्दी होती. तर अंदरसूर येथील नागेश्वर मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी रांग लावून गर्दी केली. तसेच पिंपळगाव लेप येथील पुरातनकालीन महादेव मंदिरात महिला पुरुषांनी सकाळपासून एक लोटा पाणी महादेवाच्या पिंडीवर घालण्यास सुरुवात केली होती. एकलव्य बांधवांनी भगवान शंकराच्या प्रतिमेची गावातून मिरवणूक काढली होती. तर जळगाव नेऊर येथील महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच राजापूर ममदापूर येथील वडपाटी जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. त्यात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जयघोषाने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण होतं. राजापूर गावातून पायी दिंडी काढून वडपाटी येथील महादेव मंदिरात येऊन अभिषेक करण्यात आला. तसेच भाविकांनी koprgaon येथून पायी कावडीने पाणी आणून मोठ्या वाजत गाजत कावडी मिरवणूक काढण्यात आली. तर तसेच येवला तालुक्यातील मुखेड फाटा येथील संत जनार्दन स्वामी आश्रमावर एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराजांनी प्रवचनाद्वारे भक्तांना मंत्रमुग्ध करून सोडलं. महाराजांनी प्रवचनात सांगितले की भगवान भोलेबाबांच्या भक्तीने मनुष्य जन्माचा उद्धार होतो आणि असुरांची संगत केली तर मनुष्याचा नाश होतो. त्यामुळे जीवन जगत असताना भगवान शिवाचा धावा करून आपले जीवन सार्थक करून घ्यावे, असे शिवगिरीजी महाराजांनी प्रवचनाद्वारे भक्तिरसाचा अनमोल संदेश दिला. यावेळी परस्परातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर खिचडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.